nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
स्वस्त धान्य वितरण प्रणाली पारदर्शक व्हावी यासाठी शासनानं सुरू केलेल्या eKYC बाबत काही शिधापत्रिकाधारक उदासीन दिसत आहेत. 6,30,506 लाभार्थ्यांनी अद्याप eKYC केली नसल्याचं समोर आलंय. 28 फेब्रुवारी 2025च्या आत eKYC न केल्यास या लाभार्थ्यांना स्वस्त धान्यापासून कायमचे वंचित राहण्याची वेळ येऊ शकते. लाभाला न मुकण्यासाठी अंत्योदय आणि प्राधान्य गटातील शिधापत्रिका धारकांच्या हाती आणखी 16 दिवसांचा अवधी आहे. दरम्यान जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे यांनी 13ही तहसीलच्या तहसीलदारांना लाभार्थ्यांचे eKYC seeding करून घेण्याकरिता मोठ्या गावांमध्ये शिबिरे घेण्याचं सांगितलंय. कार्डधारक आणि कुटुंबातील सदस्य स्वस्त धान्यापासून वंचित राहू नये, त्यामुळे पूर्वी 31 डिसेंबर 2024 ही अंतिम मुदत होती. आता 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत मुदतवाढ मिळाल्यानं eKYC न केलेल्यांना एक नवी संधी मिळाली आहे. लाभार्थ्यांनी आपल्याला मिळणारा स्वस्त धान्याचा लाभ कायम करावा यासाठी eKYC आणि मोबाईल सीडिंग करून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक तालुक्यातील मोठ्या गावांमध्ये तहसीलदारांना शिबिरे घेण्याच्या सूचना दिल्यात. लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी जाऊन eKYC करून घ्यावे असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे यांनी केलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 4,97,000 शिधापत्रिका ह्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 अंतर्गत धान्यासाठी पात्र ठरल्या आहेत. सदर शिधापत्रिकेवर एकूण 18,97,000 लोकसंख्या असून या 18,97,000 लोकसंख्येला धान्य सुरू ठेवण्यासाठी eKYC करणे आवश्यक आहे. परंतु 18,97,000 लोकसंख्येपैकी 12,57,000 लोकसंख्येने आजपर्यंत eKYC केलेले आहे असून उर्वरित शिधापत्रिका धारकांना eKYC केलेले नाही. उर्वरित शिधापत्रिका धारकांनी दिनांक 28/2/2025 पर्यंत eKYC करणे अनिवार्य आहे. जर त्यांनी eKYC केली नाही तर त्यांचे धान्य भविष्यामध्ये बंद होऊ शकते. जर eKYC न केल्यामुळे त्यांचे धान्य जर शासनाने बंद केल्यास पुरवठा विभाग बुलढाणामधील कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी तसेच स्वस्त धान्य दुकानदार जबाबदार राहणार नाही. त्यामुळे धान्य सुरू ठेवायचे असेल तर उर्वरित 6,23,000 लोकसंख्येने तात्काळ स्वस्त धान्य दुकानदाराशी संपर्क करून त्या आपली eKYC करणे अनिवार्य आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.